नमस्कार मंडळी, आज आहे अंगारकी चतुर्थी. तर अंगारकी चतुर्थी म्हटलं तर गणपती बाप्पाला हे उकडीच्या मोदकांचा नैवेद्य हे झालंच पाहिजे. तर त्यासाठी मी आज उकडीचे मोदक बनवणार आहे. तर ते कसे बनवायचे आणि त्यासाठी काय साहित्य लागतं, किती प्रमाणात साहित्य घेतलं जातं, हे सगळं मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथे सर्वप्रथम मी हे तांदूळाची पिठी घेतलेली आहे. ही आंबे मोहराची पिठी आहे. तुम्ही शक्यतो आंबे मोहराचीच पिठी घ्या, कारण ती छान असते आणि मोदक पांढरे शुभ्र होतात आणि मऊसुद्धा होतात. इंद्रायणी किंवा बासमती हे नाही घेतलात तरी चालेल, पण हे आंबे मोहराची शक्यतो घ्या. मी हे वजनी प्रमाणाप्रमाणे हे जे बाऊल आहे या बाऊलच्या प्रमाणे मी हे 2 बाऊल घेतलेले आहे पिठी. हे वजनी प्रमाण म्हणालात तर हे 500 ग्राम आहे आणि याच बाऊलच्या प्रमाणे हे मी दूध आणि पाणी असं मिक्स 2 बाऊल घेतलेले आहेत. म्हणजे 1 बाऊल पाणी, 1 बाऊल मी दूध घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे सारण बनवायचं आहे उकडीच्या मोदकांसाठी, याच्यासाठी मी हे दीड बाऊल घेतलेलं आहे. या बाऊलप्रमाणेच सगळं घेतलेलं आहे प्रमाण. आणि त्याच्याच निम्मं म्हणजे पाऊण बाऊल मी हे गूळ घेतलेलं आहे. हे चांगलं चिरून घेतलेलं आहे. हे ड्रायफ्रूट्सची पावडर आहे, याच्यामध्ये बदाम आणि काजू असं मिक्स मी ड्रायफ्रूट्सची पावडर केलेली आहे. तुम्ही काप करायचे असेल तर कापही करू शकता. मी पावडर घेतलेली आहे. इथे मी वेलची पूड आणि जायफळ पूड असे दोन्ही मिक्स घेतलेले आहे. आणि थोडंसं आपल्याला इथे तूप लागणार आहे. एक 2 ते 3 चमचे मी तूप घेतलेलं आहे. चला तर आता आपण बघूया सारण कसं बनवायचं ते. कढई इथे मी ठेवलेली आहे. आता इथे मी 1 स्पून तूप घालून घेते. या सारणामध्ये तुम्ही अगदी खसखस वगैरे घातलात तरीही चालणार आहे, ते तुमच्या आवडीनुसार आहे. माझ्याकडे आत्ता अवेलेबल नव्हती त्यामुळे मी नाही घातली. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता इथे मी हे ओला नारळ घालून घेते. गॅस मी मंद आचेवरच ठेवणार आहे आता. आणि छान असं परतून घेते.
हे थोडं कोरडं होईपर्यंत मी असं छान असं परतून घेणार आहे. आता हे मी 5 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी गूळ घालून घेते. हे छान असं मिक्स करून घेते. आता हे गूळ वितळणार आहे आणि आपलं सारण थोडं पातळ होणार आहे. ते पूर्णपणे कोरडं करून घेईपर्यंत मी हे चांगलं असं परतून घेणार आहे. आता इथे गूळ आपलं पूर्णपणे वितळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पण अजून ओलसरच आहे, म्हणजे असं हे सारण असं कोरडं अजून झालेलं नाही आहे, थोडं पाणी आहे याच्यामध्ये. हे आपण पूर्णपणे कोरडं करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स पावडर आहे ते मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला मी एक टिप्स सांगते, जर आपलं सारण पातळ म्हणजे कोरडं झालंच नाही तर तुम्ही याच्यामध्ये थोडी जास्त प्रमाणात ड्रायफ्रूट्स पावडर ॲड करू शकता. त्याच्यामुळे काय होतं, आपलं सारण कोरडं होतं. काही वेळेस काय होतं, प्रमाण चुकल्यामुळे, म्हणजे गुळाचं जर प्रमाण आपलं चुकलं, निम्मं म्हणजे ज्या सारण म्हणजे ओल्या नारळापेक्षा निम्मं घ्यायचं असतं गूळ, ते जर आपलं जास्त झालं तर आपलं सारण हे कोरडं होत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पावडर यूज करून ते कोरडं करून घेऊ शकता. आता हे सारण मी पूर्णपणे असं कोरडं करून घेते. आता यामध्ये मी वेलची पूड आणि जायफळ पूड घालून घेतलेली आहे. ते छान असं मिक्स करणार आहे. आपलं सारण छान असं कोरडं झालेलं आहे. आता मी हे सारण थंड होण्यासाठी बाजूला ठेवते आणि मोदकाची जी पिठाची उकड असते ती कशी काढायची ती तुम्हाला मी दाखवते. आता इथे मी दूध आणि पाणी घेतलं आहे. मगाशी तुम्हाला दाखवलं मी, एक बाऊल पाणी आहे, एक बाऊल दूध आहे. आता हे छान असं गरम म्हणजे उकळी येऊन देणार आहे. तोपर्यंत मी त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालणार आहे.
चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालणार आहे आणि हे छान असं उकळवून देणार आहे. तुम्ही बघू शकता इथे पाण्याला छान उकळी आली आहे. आता गॅस पूर्णपणे मंद आचेवर करून घेतलेला आहे. आता हे पीठ मी याच्यामध्ये थोडं थोडं करून असं घालून घेते आणि छान मिक्स करून घेणार आहे. गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. पिठाला छान सुगंध येतोय. ते बघू शकता छान मिक्स झालेलं आहे. कुठेही पीठ कोरडं पीठ असं दिसत नाही आहे. आता हे मी 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण मारून असंच ठेवून देणार आहे. मी आता हे गॅस बंद करून घेते आणि हे 10 ते 15 मिनिटांसाठी मी असंच ठेवणार आहे. थोडं थंड झाल्यानंतर मी ते मळायला घेणार आहे. तर इथे आपली 15 मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढून घेते. याच्यातलं मी अर्धच पीठ घेणार आहे, सगळं पीठ नाही घेणार आहे. सगळं पीठ घेतलं की थंड होतं ते लगेच, त्यामुळे अर्धं पीठच आता मी मिक्स करणार आणि अर्धं मी नंतर करणार.
आता हे मी असंच झाकण ठेवून ठेवून देते. आता हे गरम आहे, गरम असतानाच हे पीठ मळायचं असतं, त्यामुळे मी हाताला चटके लागू नये म्हणून हे स्मॅशरने थोडं मळून घेते अगोदर आणि थोडं थंड झाल्यानंतर मी छान असं हाताने मळून घेणार आहे. तुम्हाला जर पीठ जास्तच असं कोरडं वाटत असेल, म्हणजे पाणी कमी वाटत असेल, तर तुम्ही वरून थोडंसं असं थंड पाण्याचा हपका मारू शकता. ते आता थंड झालेलं आहे. मी असं थोडं थोडं करून छान असं मळून घेते. हे खूप वेळ असं म्हणजे जास्त वेळ तुम्ही मळून घ्यायचं आहे. छान मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. छान असं पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर मी एक छोटासा असं गोळा घेऊन दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता कुठेही त्याला चीर गेलेली नाही आहे. याचा अर्थ आपलं पीठ छान मळलं गेलेलं आहे. आता मी याचे मोदक करायला घेते. इथे मी छोटा एक गोळा घेतलेला आहे. एवढ्या साईजचा घेतलेला आहे. त्याची मी पारी बनवायला घेते. पारी अशी बनवायची की मधोमध असं थोडं जाडसर भाग राहिला पाहिजे आणि साईडने पूर्ण पातळ झालं पाहिजे. मध्ये मध्ये थोडं तूप हाताला लावलं तरी चालणार आहे. खाली असं थोडं जाडसर भाग ठेवला तर आपलं मोदक फुटत नाही.
तुम्ही बघू शकता, छान अशी पारी झालेली आहे तयार. आता मी याला कळ्या पाडून घेते. ते मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि माझं एक बोट मी हे असं पुढे ठेवलं आणि अंगठा हे बोट मी असं पाठीमागे ठेवून छान असं पारी करून घेते. अशाच जवळजवळ एक बोटाच्या अंतरावर मी हे सगळं करून घेणार आहे. जेवढ्या तुम्हाला घट्ट पाहिजे असतील तेवढ्या तुम्ही घट्ट करू शकता. तुम्ही बघू शकता आहे, अशी पारी मी तयार करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी सारण भरणार आहे. हे सारण भरलेलं आहे आणि मी एक आयडिया सांगते, ह्या पाऱ्या त्या थोड्याशा या साईडला झुकवून घ्यायच्या, एका साईडला. हळूहळू असं हे बंद करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान मोदक झालेला आहे तयार. पाऱ्यासुद्धा छान आलेल्या आहेत. तुम्हाला जर हा असं मोदक चपटा वाटत असेल तर तुम्ही थोडं असं राऊंड करू शकता. अशा पद्धतीने आपला मोदक तयार झालेला आहे. असेच बाकीचे मोदक मी सगळे तयार करून घेते. इथे मी आता 10 मोदक बनवून घेतलेले आहेत. आता हे मी मोदक पात्रामध्ये ठेवून वाफवून घेणार आहे. इथे मी मोदक पात्र घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी हळदीचं पान घातलेलं आहे. तुमच्याकडे हळदीचं पान नसेल तर केळीचं पान वापरलं तरी चालतं किंवा एखादं कॉटनचं पातळ असं कापड असेल तरीही चालतं आहे. आता मी याच्यामध्ये हे मोदक घालून घेते.
थोडंसं मोकळेच ठेवायचे, म्हणजे एकमेकाला चिटकणार नाहीत असं ठेवायचे ते. नाही तर बघते याच्यामध्ये किती राहणार आहेत ते. पात्र तसं छोटं आहे. त्यामध्ये 8च राहिलेले आहेत. आता मी हे वाफून घेते 15 मिनिटांसाठी. तोपर्यंत मी हे बाकीचे मोदक बनवून घेणार आहे. तर इथे मी पाणी उकळवायला ठेवलेलंच होतं अगोदरच. आता मी हे याच्यावर ठेवणार आहे आणि झाकण मारून एक 10 ते 15 मिनटं छान असे वाफ काढून घेणार आहे. अशा प्रकारे मोदक इथे तयार झालेले आहेत. जर तुम्ही नवशिके असाल तर तुम्ही या पद्धतीने जर मोदक बनवलात तर नक्कीच तुम्ही बनवू शकता. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.